हाय, मी तन्वी. आज मी बोलणार आहे उंदीर मामाचं गाणं. चला आता सुरुवात करूया. उंदीर मामा उंदीर मामा नको तिकडे जाऊ, बाप्पा तुला मारेल त्याचा मोदक नको खाऊ. उंदीर मामा उंदीर मामा नको तिकडे जाऊ, बाप्पा तुला मारेल त्याचा मोदक नको खाऊ. मोठे मोठे पोट त्याचे सुपासारखे कान, हाता एवढे लांब नाक तरी दिसते छान. पोटाला गुदगुली नको करत राहू, बाप्पा तुला मारेल त्याचा मोदक नको खाऊ. उंदीर मामा उंदीर मामा नको तिकडे जाऊ, बाप्पा तुला मारेल त्याचा मोदक नको खाऊ. पिवळे पिवळे धोतर त्याच्या पोटावर नाग, मांडीवर चढू नकोस त्याला येईल राग. पायावर उड्यासारख्या मारत नको जाऊ, बाप्पा तुला मारेल त्याचा मोदक नको खाऊ. उंदीर मामा उंदीर मामा नको तिकडे जाऊ, बाप्पा तुला मारेल त्याचा मोदक नको खाऊ. डोक्यावर मुकुट त्याच्या आहे ब हिरा, बाप्पा तुला ओरडेल अरे जपून राहा जरा. पाठीमागे त्याच्यासारख्या फिरत नको राहू, बाप्पा तुला मारेल त्याचा मोदक नको खाऊ. उंदीर मामा उंदीर मामा नको तिकडे जाऊ, बाप्पा तुला मारेल त्याचा मोदक नको खाऊ. मोदक नको खाऊ, मोदक नको खाऊ. Thank you. माझं गाणं तुम्हाला आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.